मंडळी, आजच्या भागात आपण पाहतोय आपल्या सार्वजनिक गणेशोत्सवाची तयारी. नमस्कार मंडळी, आजच्या भागामध्ये तुमचं स्वागत आहे. आजपासून आपले ब्लॉग्स थोडे वेगळे असतील. ganeshotsav येतोय, सगळ्यांनाच माहिती आहे आणि अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे आमचा ganeshotsav. आमच्या सोसायटीमध्ये ganeshotsav असतो, आम्ही खूप आनंदाने साजरा करतो. सगळेजण मिळून मिसळून याच्यामध्ये सहभाग घेतात आणि त्यासाठी जी लागणारी तयारी आहे ती आता आपण बघणार आहोत आजपासूनच्या ब्लॉगमध्ये. मंडप उद्या परवा आपल्याकडे बांधायला घेतील, त्याआधी जी तयारी लागते ते सगळी आम्ही आता तयारी करतो. आमच्या सोसायटीतली मुलं मिळून आम्ही डेकोरेशन किंवा आरास ही बनवत असतो. त्यामुळे त्यासाठी जे काही साहित्य लागतं हे आपण जास्तीत जास्त आमच्याकडे दरवर्षीचं साठवलेलं असतं. तर ते आता आपण बघणार आहोत की आपण गेल्या वर्षीचं काय काय आहे चांगलं, काही नवीन घ्यायचं आहे, ह्याचं जे आपल्याला इन्व्हेंटरी चेक जो म्हणतात ते करायचं आहे. त्यासाठी आता आपण जातो आहोत आपल्या सोसायटीच्या ऑफिसमध्ये.
आपल्याला आता
चेक आता नको करून ठेवू, बघून ठेवायला पाहिजे ऍक्च्युली.
फक्त बघून घ्या काय काय आहे. बघा, हे बघा, असे वाले हे नवीन घेतले लास्ट इयरच घेतलंय हे आता.
हां, पण हे किती पीस आहेत आपल्याकडे? सगळे असेच आहेत, दोन मोठे आहेत आणि
नाही, हे बघा, असे पण आहेत. हे मूर्तीच्या बाजूचे मला सहा काय असतील
हां अच्छा, हे कशासाठी वापरलेलं आपण?
हे माहित नाही. माझ्या हिशोबाने ते कलरफुल आहे.
हां, हे आहेत ना, हे बॉक्सेस आहेत ना, हे वेगवेगळे आहेत ना.
हे बघा, हे छोटेवाले ते
हां, म्हणजे किती टाईपचे आहेत ना ते आपण करूया. दोन टाईपचे आहेत I guess. मोठेवाले दोन ते मूर्तीसाठी ठेवलेले.
हे वाले
हां, मोठेवाले जे आता मगाशी दाखवला असतो. येस, ही मूर्तीसाठी तीन होते का, एक बॅकग्राऊंडला आणि असं I think so व्हाईटवाले तीन होते, बाकी सगळे असेच आहेत. हां, ही साईजच आहे सगळी. वर काय अजून यावेळेला आपल्याला ही लॅडर वापरता येईल ना रे? सोसायटीने नवीन घेतली विकत ती स्टेप लॅडर.
हो, ते कामाला येतेच तुम्ही.
हां, म्हणजे मंडपाच्या आतमध्ये पण हाईटवरती काय काम करा, हा स्टँड आपला आहे. या LED spotlights आम्ही गेल्या वर्षीच नवीन घेतलेल्या आहेत. अगदी हेवी ड्युटी आहेत आणि चांगल्या पद्धतीने स्टोअर करून ठेवलेल्या, म्हणून नवीन घ्यायची गरज नाही आहे. नाही, स्विच बॉक्स तो पण नवीन बनवलेला का गेल्या वर्षी? इथं मंडपाची स्टेप आहे. ऑफिसमधलं सगळं सामान चेक करून आम्ही पोचलो ते सोसायटीच्या टेरेसवरती. टेरेसवरती सोसायटीने आम्हाला गणेशोत्सवाचं सामान ठेवण्यासाठी एक जागा दिली आहे. ते आमचं स्टोरेज रूमच समजा, पण ते ओपन असतं, म्हणून आम्ही इथे महत्त्वाच्या गोष्टी ठेवत नाही.
साफ करायला पाहिजे रे. हे असं ओपनच राहत आहे बहुतेक.
हो. हा, ते काय
ह्याला पण नीट खाली नीट बेस करून आहे ना
कुठलं
बसवलं पाहिजे. बेस गेला याचा कामातनं. पेट्या बिट्या आहेत युजफुल, त्या यूज करूया. तो पण एक स्विच बोर्डच आहे ना.
ते अरे हा, तो जुना वाला एकदम हे झालं.
मग हा जर चांगला म्हणजे चांगलाच आहे ना, नवीनवालाच आहे ना हे, तो काढून केला पाहिजे. हे बॉक्सेस पण कामाचे आहेत. आमच्या टेरेसवरचं आमचे प्लायवूड्स येथे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. मंडळी, ही जी लाकडं पाहतायत ती गेल्या वर्षीच्या डेकोरेशनच्या पॅनलची आहेत आणि हीच लाकडं पुन्हा यावर्षी आम्ही वापरणार. मंडळी, अशा प्रकारे आम्ही ऑफिस आणि टेरेसवरचं सगळं सामान चेक केलं, यादी काढली आणि जे सामान कमी होतं ते आणण्यासाठी बाहेर निघालो. या वर्षीच्या डेकोरेशनसाठी आम्हाला प्लायवूडच्या बारीक पट्ट्या हव्या होत्या आणि ते आम्हाला आमच्या ओळखीत असलेल्या फर्निचरच्या वर्कशॉपमध्ये मिळाल्या. अशा पट्ट्या त्यांच्या कामाच्या नसल्यामुळे ते कचऱ्यात फेकून देतात आणि त्यामुळे आम्हाला या पट्ट्या शून्य पैसे खर्च करून मिळाल्या. यावर्षी डेकोरेशन कसं बनवणार हे मी तुम्हाला पुढच्या भागांमध्ये सांगेलच. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करूनच ठेवा आणि जसे जसं आपलं काम पुढे वाढत जाईल तसं तसं व्हिडिओज येत राहतील. मंडळी, हे आमच्या 3 सोसायट्यांच्या मधलं हे Ganesha मंदिर आहे. तिथे रोज रात्री अशी आरती होते, लहान मुलंच करतात. तर हे आपलं घर आणि हा सोसायटीचा परिसर आपला. इथे मंडप असतो आपला, मूर्ती तिथे बसते त्या कोपऱ्यात आणि त्याच्या पुढे असा हा मंडप असतो. म्हणजे या जागेवरती मूर्तीची स्थापना होते. इथे स्टेज असतो, मंडप इथे संपतो. तर हे आपले स्टेजचे बाकडे आपले स्वतःच आपण वेल्ड करून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर ही आपली मूर्ती आणायची गाडी आहे. आणायची गाडी का म्हणतोय, ट्रॉली म्हणतोय, कारण आपण विसर्जन करण्यासाठी मूर्ती बाहेर नेत नाही. आपलं जे Ganesha विसर्जन असतं, मूर्ती विसर्जन असतं, ते याच आवारामध्ये आपण टाकी ठेवून करतो. म्हणजे ही जी सिंटेक्सची टाकी दिसते ती एक डॅमेज टाकी होती आमच्या सोसायटीचीच, त्याला आम्ही वरतून कट करून आता ही उपडी ठेवली आहे, वरतून कट केलेलं आहे आणि त्याच्यामध्येच आपण विसर्जन करतो आपल्या बाप्पाच्या मूर्तीचं. तर आता ही उलटी आहे, नंतर जेव्हा विसर्जनाची वेळ येईल तेव्हा मंडपाच्या समोरच आम्ही इथे त्याला अरेंज करतो या भागामध्ये. तर मंडळी, असा होता गणेशोत्सवाचा पहिला व्लॉग. काम आज सुरू नाही झालंय, काम सुरू होऊन भरपूर दिवस झाले. आम्ही खूप आधी मीटिंग्स वगैरे झाल्या, काय कसं असेल, खर्च किती करायचा किंवा डेकोरेशन किती खर्चाचं, किती मोठं करायचं, हे सगळं आम्ही आधीच्या मीटिंग्समध्ये घेतलेलं आहे. आज प्रत्यक्ष कामाला, ग्राउंड वर्कला सुरुवात झाली, म्हणून म्हटलं हे आपण ब्लॉगच्या एका सिरीजमधनं हा अख्खा प्रवास दाखवावा. I hope तुम्हाला हा छोटासा ब्लॉग आवडला असेल. जर तुम्हाला आवडला असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की यापुढचे जसं जसं काम होईल ते सगळं आपण ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत. तर म्हणजे सगळे तयारीला लागूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.